हॅलो एव्हरीवन, तर कसे आहात सगळे? deepas Tasty Delights तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण रताळ्यापासून चपातीचा एक प्रकार बघणार आहोत. तर याच्या पुऱ्या केल्या तरी चालतात, पण मी कमी ऑइली म्हणून चपात्यांची रेसिपी बनवलेली आहे. तर चला आपल्या रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी मी एका कुकरमध्ये रताळ्याचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत आणि ते आपल्याला पाण्यामध्ये आता उकडवून घ्यायचे आहेत. तर मी साधारणतः त्याच्या तीन शिट्ट्या करायला ठेवलेत. तर आपल्याला तीन शिट्ट्यांमध्ये रताळे छान असे शिजले जातील, तोपर्यंत आपण त्याला मसाला वाटून घेऊयात. तर मी हे धने घेतलेले आहेत एक चमचा आणि जिरं एक चमचा घेतलेला आहे. तर ते आपल्याला जाडसर असं कुटून घ्यायचं आहे, फार बारीक नाही करायचं आहे. तर मी आता ते कुटून घेते. तर बघू शकता ते छान असं कुटलं गेलेलं आहे. त्यानंतर आता आपण हे रताळे घेऊयात. तर मी त्या रताळ्यांची साल काढून घेतलेलं आहे. आता ते स्मॅशरने आपल्याला स्मॅश करून घ्यायचे आहेत. तर अगदी छान मऊ शिजल्यामुळं सहज स्मॅश होतात. तर बघू शकता मी आता ते सगळे रताळे स्मॅश करून घेतलेले आहेत. त्यानंतर त्यामध्ये घातलेला आहे एक चमचा आलं लसूण पेस्ट. त्यानंतर घातलेला आहे ते आपण धना आणि जिरा वाटलेलं ते. त्यानंतर अर्धा चमचा हळद आणि कसुरी मेथी घातले. त्यानंतर अर्धा चमचा ओवा, कलोंजी घातली अर्धा चमचा. त्यानंतर पांढरे तीळ अर्धा चमचा आणि चवीनुसार मीठ. त्यानंतर घातलेलं आहे मिरची पावडर. तर ही कमी तिखटवाली आहे, फक्त कलरसाठी, ती स्किप केली तरी चालेल. त्यानंतर घालायचं आहे गव्हाचं पीठ. तर साधारणतः मी या रताळ्यासाठी चार वाट्या गव्हाचं पीठ घातलेलं आहे आणि आता ते आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर रताळे अगदी जास्त असे शिजलेले असतील तर त्यामध्ये पाणी घालायची गरज लागत नाही, पण मी त्यामध्ये पीठ घातलेलं आहे त्यामुळे ते थोडंसं जरा भुरभुरीत असं झालेलं आहे. तर मी त्यामध्ये अगदी थोडंसं शिंतोडा देतो त्या प्रमाणात थोडं थोडं करत पाणी घातलेलं आहे. ते गरज असेल तर घाला, नाही तर नाही घातलं तरी चालेल. त्या रताळ्यामध्येच पीठ भिजलं जातं. आणि आता त्याची छान अशी कणिक मळून घ्यायची आहे. तर थोडी घट्टसरच मळायची आहे, कारण रताळ्याला ओलसरपणा असतो, त्यामुळे ते कणिक आपण भिजायला ठेवतो तेव्हा त्याला ती मऊ होत जाते. आणि आता कणिक मळून झाल्यावर शेवटी मी त्यामध्ये एक चमचा तेल घातलेला आहे. तर तुम्ही त्या जागी तूपही घालू शकता. आणि आता छान अशी मी कणिक ती मळून घेतलेले आहे. तर बघू शकता.
थोडी कठीणच आहे ती, तर ती नंतर जशी भिजेल तशी ती ॲटोमॅटिकली मऊ होत जाईल. तर मी आता ही पंधरा ते वीस मिनटं झाकून ठेवलेली आहे. तर पंधरा ते वीस मिनटानंतर बघू शकता तुम्ही ती किती मऊ झाली. एवढं ते असे दबली जात नव्हती आधी आपली कणिक, तर आता छान अशी मऊ ती भिजली गेली आहे कणिक. त्यानंतर मी त्यातला एक कणकेचा गोळा घेतला आहे, तो छान असा गोल त्याचा करून कोरडं पिठामध्ये घोळवून घेतला आहे आणि त्याची आपल्याला चपातीप्रमाणे चपाती लाटून घ्यायची आहे. तर आधी मी थोडीशी लाटून घेतली, त्याला मध्ये तेल लावून त्याच्या घड्या करून घ्यायच्या आहेत. तुम्ही तूप लावले तरीही चालू शकते. आणि आता ते फोल्ड करून घ्यायचं आहे किंवा तेल तूप तुम्ही नसेल वापरत तर नुसतं असेच जरी लाटले त्याची चपाती तरी चालू शकतं. आणि आता आपले त्याचे पोळ्या लाटून घ्यायच्या आहेत. तर अगदी सहज लाटल्या जातात, फाटत वगैरे काही नाही. मस्त असं त्याचं पीठ आपलं मळून झालेलं होतं आणि भिजलंही होतं पीठ छान. तर बघू शकता आपली चपाती लाटून छान अशी रेडी झालेली आहे. तर इकडे तवा पण गरम झालेला आहे तोपर्यंत. तर मी आता तव्यावरती छान अशी दोन्ही बाजूनं खरपूस अशी शेकून घेते. तर साधारणतः ही तीन ते चार दिवस आरामात टिकते, खराब होत नाही. तर मी आता तेल लावून दोन्ही बाजूनं मस्त अशी ती भाजून घेते. बघू शकता छान फुगले पण आपण त्याला तेल लावल्यामुळं. तर आता खरपूस अशी आपल्याला ती दोन्ही बाजूनं भाजून घ्यायची आहे. तर बघू शकता एक साईड तर खूप छान अशी भाजली गेले, तर दुसरी साईड पण झाली. बघू शकता आपली चपाती रेडी झालेली आहे. तर आता ती मी काढून घेते. तर ते अशी सॉससोबत किंवा आपल्या ग्रीन चटणीसोबत वगैरे खाल्ली किंवा अगदी कोरडी, लहान मुलांना तर कोरडी पण खूप आवडते. पण मी त्यासोबत बटाट्याची भाजी बनवलेली होती आणि सॉस सर्व केलेला आहे. तर बघू शकता अगदी मऊ आपली चपाती रेडी झाली आहे. तर तुम्ही ऑइली चालत असेल किंवा लहान मुलांसाठी जर बनवत असाल तर त्याची पुरी बनवली तरीही चालेल. तर ही रताळ्याच्या चपातींची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की सांगा. तसेच आपल्या चॅनलला कनेक्टेड राहा आणि आपल्या चॅनलवरच्या रेसिपीज जर आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग असंच भेटू पुढे यापुढे नवीन अशाच एका रेसिपीसह. तोपर्यंत बाय, thank you.